न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी भारताच्या त्रेपन्नाव्या सरन्यायाधीशपदाची शपथ घेतली आहे. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारं कलम तीनशे सत्तर हटवण्यासह अनेक ऐतिहासिक निकालांचा न्यायमूर्ती सूर्यकांत हे भाग राहिलेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात एका संक्षिप्त समारंभात न्यायमूर्ती सूर्यकांत यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यांनी ईश्वराच्या नावानं हिंदी भाषेत शपथ घेतली. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी न्यायांनी न्यायमूर्ती बी आर गवई यांची जागा घेतली आहे. यावेळी उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाचे नवनियुक्त सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आपल्या पदाची शपथ घेतली. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात स्थापित असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र आदरांजली वाहिली. देशाला संविधान देणारे आणि कायद्याच्या राज्याचं महत्त्व अधोरेखित करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वोच्च न्यायालयाच्या प्रमुखांनी दिलेला हा मान अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. उद्या अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे. याप्रसंगी सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर अयोध्येत सुरक्षाही वाढवण्यात आली आहे. राम मार्गावर चारचाकी आणि दुचाकी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. अयोध्या धामप्रमाणेच उद्या चौकातून राम मार्गावर बंदी असेल आणि या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर अयोध्येत जय्यत तयारीही सुरू आहे. सुरक्षा यंत्रणांचं प्रत्येक हालचालींवर बारीक लक्ष आहे. अयोध्येत उद्या ऐतिहासिक क्षण साजरा होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीराम मंदिरात ध्वजारोहण करणार असून शहरात उच्चस्तरीय सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. मंदिर परिसरासह संपूर्ण अयोध्येत पोलीस आणि निमलष्करी दलाचे जवान मोठ्या प्रमाणात तैनात आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर काटेकोर तपासणीही सुरू आहे. या कार्यक्रमाची भव्य तयारी आणि सुरक्षा यंत्रणेची सज्जता या दृश्यांमधून स्पष्टपणे दिसते. राम मंदिराच्या उभारणीनंतर पंतप्रधानांकडून होणारे हे पहिलं ध्वजारोहण असून देशभरातील भक्तांचं लक्ष या अयोध्येकडे खिळलंय. आज लाचित दिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहोम साम्राज्याचे महान सेनापती लाचित बोर बोरफुकन यांना आदरांजली वाहिली आहे. लाचित बोरफुकन हे धैर्य, देशशक्ती आणि नेतृत्वाचं प्रतीक आहे. त्यांचं शौर्य पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहील अशी पोस्ट मोदींनी सोशल मीडियावर केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील त्यांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या जीवनातून देशभक्तीची ऊर्जा मिळते असंही म्हटलंय. लाचित बोरफुकन हे सराईघाटच्या लढाईत मुघल साम्राज्याच्या निर्णायक पराभव करणारे ऐतिहासिक योद्धा आणि ईशान्य भारताच्या संस्कृती आणि स्वाभिमानाचे रक्षणकर्ते म्हणून ओळखले जातात. भारतीय नौदलाची शक्ती आणखी वाढली आहे. स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित पाणबुडी विरोधी उथळ पाण्यातील युद्ध जहाज I N S माहे हे औपचारिकरित्या नौदलात सामील झालंय. कोचिन शिपयार्डनं बनवलेलं माहे श्रेणीतील हे पहिलं जहाज असून आत्मनिर्भर भारत उपक्रमाचा मोठा टप्पा मानला जातोय. सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या उपस्थितीत जल जलावतरण झालेल्या या जहाजाची चपळता, अचूकता आणि शक्ती समुद्री सुरक्षेला नवं बळ देणार आहे. किनारपट्टी गस्त, पाणबुडी शोध मोहीम आणि सागरी मार्गांच्या सुरक्षेसाठी I N S माहे महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
दिल्लीतील सेंट कोलंबा शाळेतील दहावीचा विद्यार्थी शौर्य पाटीलच्या आत्महत्येनंतर शिक्षण मंत्री आशिष सूद यांनी शाळेचे मुख्याध्यापक रॉबर्ट फर्नांडिस यांना पत्र लिहिलंय. मंत्री म्हणून नव्हे तर चिंताग्रस्त पालक म्हणून लिहितोय असं लिहिलेल्या पत्रात त्यांनी घटनेबद्दल दुःख व्यक्त करत भावनिकदृष्ट्या सुरक्षित शैक्षणिक वातावरणाची गरज अधोरेखित केली. अब्राहम लिंकन यांच्या पत्रातील तत्वांचा उल्लेख करत त्यांनी वर्गा विद्यार्थ्यांसाठी सक्रिय मानसिक सहाय्य व्यवस्था, तणावाची लवकर ओळख, शिक्षकांचा मुक्त संवाद यावरही भर दिला. सरकारकडून आवश्यक मदतीची चौकशी आणि शाळेच्या अंतर्गत तपास अहवालाची मागणीही केली. दिल्ली पोलिसांनी आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा मागोवा घेत मोठी कारवाई केली आहे. दुबई स्थित आरिफ नावाच्या व्यक्तीशी संबंध असल्याच्या संशयावरून विशेष पथकानं दिल्लीतील एका निवासस्थानावर छापेमारी केली. गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या कारवाईमध्ये आरिफचा ड्रग्ज तस्करी आणि वितरणाच्या नेटवर्कशी संबंध असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. छाप्यात नेमकं काय जप्त करण्यात आलंय याबाबत अधिकृत माहिती अजून दिलेली नाहीये. मात्र या नेटवर्कचे धागेदोरे आंतरराष्ट्रीय स्तरावर जोडले जात असल्याचे संकेत आहेत. दरम्यान दिल्ली पोलिसांचा तपास सुरू असून पुढील उलगडा लवकरच अपेक्षित आहे. दिल्ली पोलिसांनी चिली स्प्रे आंदोलन प्रकरणात अटक केलेल्या सोळाहून अधिक आरोपींना आज न्यायालयात हजर केलं. सगळ्या आरोपींना नवी दिल्लीतील पटियाला हाऊस कोर्ट येथे हजर करण्यात आलं. या आंदोलनाचं स्वरूप आणि गंभीरतेमुळे या प्रकरणाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलंय. आरोपींना कोर्टात हजर करत असताना सुरक्षेच्या कडक उपाययोजनाही करण्यात आल्या होत्या. पोलिसांनी कोर्टात सादर केलेले व्हिज्युअल्स आणि पुढील कार्यवाहीची माहिती अद्याप सार्वजनिक करण्यात आलेली नाहीये. कोर्टाच्या पुढील आदेशाकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कुरुक्षेत्रातील दहाव्या आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीस दरम्यान परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. परराष्ट्र मंत्रालय, हरियाणा सरकार, कुरुक्षेत्र विकास बोर्ड आणि मध्य प्रदेश सरकार यांच्या सहकार्यानं गीता महोत्सवाचं आंतरराष्ट्रीयकरण करणार आहे. या निर्णयामुळे भगवद्गीतेचा संदेश जगभर पोहोचवण्याचा मोठा मार्ग मोकळा होणार आहे. महोत्सवात विदेशी अभ्यासक आणि पर्यटकांचा सहभागही वाढणार आहे. या अंतर्गत पन्नास देशांमध्ये गीता महोत्सव साजरा केला जातोय. या महोत्सवाचा उद्देश गीता संदेशाचा प्रसार करणं आणि भारतीय संस्कृतीचा गौरव करणं असल्याचं म्हटलं जात आहे. नवी दिल्लीत असोचॅमच्या कार्यक्रमात अफगाणिस्तानचे उद्योग आणि वाणिज्य मंत्री नरुद्दीन अजिजी यांनी भारत अफगाणिस्तान व्यापाराला गती देणाऱ्या महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. अजिजी यांनी भारतीय कंपन्यांना अफगाणिस्तानात गुंतवणुकीचं आवाहन करत मोठ्या कर सवलतींची ऑफर दिली आहे. सोन्याच्या खाणकामासह नवीन प्रकल्पांना पाच वर्षांची करमाफी दिली जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. यंत्रसामग्री आयातीवर भारतीय कंपन्यांना फक्त एक टक्का कस्टम ड्युटी आकारली जाणार आहे. मात्र सगळी प्रक्रिया अफगाणिस्तानातच करण्याची अट त्यांनी ठेवली आहे, जेणेकरून स्थानिक रोजगाराला चालना मिळेल. अजिजी यांनी व्यापार वाढीसाठी व्हिसा, एअर कॉरिडॉर आणि बँकिंगमधील अडथळे दूर करण्याची विनंतीही भारतीय अधिकाऱ्यांकडे केली आहे.
केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू भूतानच्या दौऱ्यावर रवाना झाला असून ते भगवान बुद्धांच्या पवित्र अवशेषांच्या हस्तांतरणासाठी भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. भारतानं जपून ठेवलेले हे अवशेष भूतानला परत दिले जाणार असून दोन्ही देशांमधील धार्मिक आणि सांस्कृतिक नात्यांना नवी मजबूती मिळणार आहे. बौद्ध धर्माचा भूतानमध्ये विशेष प्रभाव असल्यानं हा कार्यक्रम ऐतिहासिक आणि भावनिक क्षण मानला जातोय. भारतीय शिष्टमंडळ भूतानच्या अधिकाऱ्यांकडे अवशेषांचे औपचारिक हस्तांतरण करणार असून भारत आणि भूतानच्या मैत्रीतील हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. सलग दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजार घसरणीसह बंद झालाय. गुंतवणूकदारांनी केलेल्या विक्रीमुळे सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक खाली आले. तीस शेअर्सचा बीएसई सेन्सेक्स तीनशे एकतीस अंकांनी घसरून चौऱ्याऐंशी हजार नऊशे अंकांवर बंद झाला. त्याचप्रमाणे एनएसई निफ्टी एकशे आठ अंकांनी घसरून पंचवीस हजार नऊशे एकोणसाठ अंकांवर स्थिरावला. Tata Steel, Mahindra and Mahindra आणि टाटा मोटर्स यासारख्या कंपन्यांचे शेअर्स घसरले, तर टेक महिंद्रा आणि इन्फोसिस यांच्यासारख्या I T शेअर्सची थोडीशी खरेदी दिसून आली. मजबूत झालेला रुपया आणि जागतिक बाजारातील कमकुवत संकेतांमुळे राजधानी दिल्लीत सोन्याच्या दरात मोठी घसरण नोंदवण्यात आली आहे. सोन्याचे दर सातशे रुपयांनी घसरून प्रति दहा ग्रॅम एक लाख पंचवीस हजार चारशे रुपयांवर आलेत. सलग तिसऱ्या दिवशी सोन्याच्या दरात ही घसरण दिसून आली, तर चांदीच्या दरातही घसरण कायम राहिली असून चांदी एक हजार रुपयांनी कोसळून प्रति किलो एक लाख पंचावन्न हजार रुपयांवर पोहोचली आहे. सोमवारी अमेरिकी डॉलरच्या तुलनेत रुपया पन्नास पैशांनी मजबूत होऊन एकोणनव्वद पूर्णांक सोळावर स्थिरावलाय. कच्च्या तेलाच्या जागतिक किमती कमी झाल्यानं आणि बँकांनी डॉलरची विक्री केल्यानं रुपयाला पाठिंबा मिळाल्याचं दिसतंय. तामिळनाडू इथल्या तेनकासीच्या इडायकल इथं ती दोन बसची समोरासमोर धडक झाली. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून तीस जण जखमी झालेत. मदुराईहून शेंगोटेकडे जाणाऱ्या या बसनं समोरून येणाऱ्या बसला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोन्ही बस चक्काचूर झाल्या असून एकूण सहा जणांचा यात मृत्यू झालाय. यात पाच महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिक, अग्निशमन दल, पोलिसांनी धाव घेऊन बचाव कार्य राबवलं. दोन्ही चालकांच्या ओव्हरटेक करण्याच्या नादात हा अपघात झाल्याची देखील माहिती समोर आली आहे. बेळगावातील वडगाव बाजार गल्लीत पुन्हा भुरट्या चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. तेवीस नोव्हेंबरच्या पहाटे दोन महिलांनी मास्क लावून दुकानात प्रवेश करत पितळ्याचं साहित्य चोरून नेलं. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात टिपली गेली आहे. परिसरातील व्यापारी वर्गात मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. व्यापाऱ्यांनी पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि चोरट्यांना तातडीनं पकडावं अशी मागणी केली आहे. व्यापारी गल्ली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भागात सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची गरजही व्यक्त केली जाते. केंद्र सरकारनं पीएम के एस वाय योजनेअंतर्गत एन ए बी एल मान्यता प्राप्त अन्न चाचणी प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी कृषी उद्योजकांकडून प्रस्ताव मागवलेत. इच्छुक अर्जदारांनी बारा नोव्हेंबरच्या मार्गदर्शक तत्वांनुसार आपले प्रस्ताव केवळ ऑनलाईन माध्यमातून जमा करायचे आहेत. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. या योजनेसाठी निविदापूर्व बैठक दोन डिसेंबरला आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे देशातील अन्न उत्पादकांची गुणवत्ता आणि सुरक्षा वाढण्यास मदत होणार आहे.
आर्थिक समावेशन वाढवण्यासाठी सेबीनं बेसिक सर्व्हिसेस डीमॅट अकाउंट नियमावलीचा आढावा घेत झिरो कुपन झिरो प्रिन्सिपल बॉन्ड्सना पात्रतेच्या गणनेतून वगळण्याची शिफारस केली आहे. हे बॉन्ड्स नॉन ट्रेडेबल आणि नॉन ट्रान्सफरेबल असल्यानं त्याची किंमत गुंतवणुकीपेक्षा सामाजिक योगदान म्हणून पाहणं योग्य असल्याचं सेबीचं मत आहे. झेड सी झेड पी याचा समावेश झाल्यास लहान गुंतवणूकदार बी एस डी एच्या सवलतींपासून वंचित राहू शकतात. डीमॅट शुल्क कमी करण्यासाठी दोन हजार बारामध्ये ही सुविधा सुरू करण्यात आली होती. सेबीनं या प्रस्तावांवर पंधरा डिसेंबरपर्यंत सार्वजनिक प्रतिक्रियाही मागवल्या आहेत. डी के शिवकुमार यांच्या हस्तक्षेपामुळे मागील युती सरकार कोसळल्याचा गंभीर आरोप गोकाकचे आमदार रमेश जारकीहोळी यांनी केलाय. मुख्यमंत्री कोण आहे किंवा कोण होणार याच्याशी आमचा काहीही संबंध नाही. आम्ही सध्या विरोधी पक्षात आहोत, त्यामुळे काँग्रेसच्या अंतर्गत घडामोडींवर आम्ही भाष्य करणार नाही, असंही रमेश जारकीहोळी म्हणाले. मागील सरकार कोसळण्यामागे डी के शिवकुमार यांचा थेट हस्तक्षेप होता हे नाकारता येणार नाही. सध्या राज्यातील काँग्रेस सरकार केवळ अंतर्गत गटबाजीमुळे गुंतलं असून विकास कामांवर कोणतंही लक्ष नसल्याचं देखील जारकीहोळी म्हणाले. इस्रायलनं रविवारी हेजबोलाला मोठा दणका दिलाय. इस्रायलच्या हवाई दलानं लेबनॉनमध्ये केलेल्या हवाई हल्ल्यात हेजबोलाच्या म्होरक्याचा मृत्यू झालाय असा दावा हवाई हल्ल्यानंतर इस्रायलच्या संरक्षण दलानं केलाय. तर हेजबोलानं किंवा लेबनॉननं इस्रायलच्या या दाव्याची पुष्टी केलेली नाहीये किंवा यावर कुठलीही प्रतिक्रियाही दिलेली नाहीये. दरम्यान या हल्ल्यात लेबनॉनमधील दाहिया जिल्ह्यातून जाणारा प्रमुख महामार्गही उद्ध्वस्त झालाय. मोठ्या स्फोटानंतर लोक घरं आणि इमारतींमधून बाहेर पळाले. या हल्ल्यामुळे परिसरात एकच गोंधळ माजला. इस्रायलनं रविवारी हेजबोलला मोठा दणका दिलाय. इस्रायलच्या हवाई दलानं लेबनॉनमध्ये केलेल्या हवाई हल्ल्यात हेजबोलाच्या म्होरक्याचा मृत्यू झाला असा दावा हवाई हल्ल्यानंतर इस्रायलच्या संरक्षण दलानं केला. तर हेजबोलानं किंवा लेबनॉननं इस्रायलच्या या दाव्याची पुष्टी केलेली नाही किंवा यावर कुठलीही प्रतिक्रियाही दिलेली नाही. दरम्यान या हल्ल्यात लेबनॉनमधील दाहिया जिल्ह्यातून जाणारा प्रमुख महामार्ग उद्ध्वस्त झालाय. मोठ्या स्फोटानंतर लोक घरं आणि इमारतींमधून बाहेरही पळाले. मध्य पूर्वेतील तणाव वाढवणाऱ्या घडामोडीत इस्रायलनं लेबनॉनची राजधानी बेरूतवर जूननंतर पहिला हल्ला केलाय. तसंच हिजबुल्लाचा chief of staff Haytham Tabatabai ठार केल्याचा दावाही केलाय. बेरूतच्या दक्षिण उपनगरातील या हल्ल्यात पाच जणांचा मृत्यू झाला असून पंचवीस जण जखमी झाल्याची माहिती लेबनॉनच्या आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. या हल्ल्याबाबत हिजबुल्लाकडून अद्याप प्रतिक्रिया आलेली नाही. इस्रायलने इराण समर्थित गटाला शस्त्र साठा आणि पुनर्रचना थांबवण्याचा इशारा देत कठोर कारवाईही सुरू ठेवण्याचं सांगितलंय. तब्ताबाईला अमेरिकेनं दोन हजार सोळामध्ये दहशतवादी घोषित करून पन्नास लाख डॉलर्सचं बक्षीसही जाहीर केलं होतं. इस्रायलमधून मोठी बातमी समोर आली आहे. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हमासचा हल्ला रोखण्यात अपयशी ठरल्यानं इस्रायली लष्करातील नऊ वरिष्ठ अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलंय. या हल्ल्यात एक हजार दोनशेहून अधिक इस्रायली मारले गेले होते. रविवारी इस्रायलमध्ये अर्धा दशलक्ष लोकांच्या मोठ्या निदर्शनानंतर सरकारवर दबाव वाढला आणि ही कारवाई करण्यात आली. आयडीएफचे chief of staff Eyal Zamir यांनी अधिकाऱ्यांना बैठकीला बोलावून बडतर्फीची घोषणा केली. काहींना फटकारण्यात आलं असून हे निर्णय तज्ज्ञांच्या चौकशी अहवालाच्या आधारे घेण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
जिनिव्हामध्ये अमेरिका युक्रेन शांती चर्चेदरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनवर कृतघ्नतेचा आरोप केलाय. तरीही राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी शांत आणि वेगळ्या पद्धतीनं प्रत्युत्तर देत अमेरिकेसह तसंच ट्रम्प यांच्यासह सगळ्या मदतीसाठी आभार व्यक्त केलेत. झेलेन्स्की यांनी एक्सवर पोस्ट करून अमेरिकन नागरिक, युरोप, जी सेव्हन आणि जी ट्वेंटी देशांचं सैन्य, आर्थिक आणि राजनैतिक सहकार्याबद्दल विशेष आभार मानले. ट्रम्प यांच्या वक्तव्यामुळे चर्चेला नवा रंग मिळाला असून युक्रेन मदत करणाऱ्या प्रत्येक देशाबद्दल कृतज्ञ असल्याचा स्पष्ट संदेश देत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि न्यूयॉर्क शहराचे निवडून आलेले महापौर जोहरान ममदानी शुक्रवारी व्हाईट हाऊसमध्ये पहिल्यांदाच भेटले. न्यूयॉर्कचे महापौर जोहरान ममदानी यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना आजही हुकुमशहा मानतात. व्हाईट हाऊसमध्ये झालेली त्यांची दोघांची भेट उत्साहपूर्ण होती, पण मतभेद मात्र अजूनही कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रम्प यांना हुकुमशहा मानलं जातं का असं विचारलं असता त्यांनी ठीक आहे, मला काही हरकत नाही असंही म्हटलंय. मैत्रीपूर्ण फोटो काढल्यानंतरही राजकीय विचारांमध्ये बदल नाही असं ममदानींनी ठामपणे सांगितलं. दोन्ही नेत्यांनी मतभेद असूनही न्यूयॉर्कच्या भल्यासाठी एकत्र काम करण्याची तयारीही दर्शवली आहे. पाकिस्तानी अणुप्रकल्पाचे जनक मानले जाणारे डॉक्टर अब्दुल कादिर खान यांच्या अण्वस्त्र तस्करीविषयी सीआयएचे माजी अधिकारी जेम्स लॉलर यांनी धक्कादायक खुलासा केलाय. कादिर खान लिबिया, इराणसह अनेक देशांना गुप्तपणे अणुतंत्रज्ञान आणि साहित्य विकत होता असं लॉलर म्हणाले. सीआयए प्रमुखांनी माहिती दिल्यावर माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ संतापले आणि खानला मारून टाकण्याची धमकी दिल्याचंही लॉलर यांनी सांगितलं. पाकिस्तानच्या जनरल आणि राजकारण्यांनाही लाच देऊन हे जाळं वाढवलं गेलं. लॉलर यांनी खानला मृत्यूचा व्यापारी असं म्हणत जगातील सर्वात मोठा अणु काळाबाजार चालवल्याचा आरोपही केला. शांघाय पुडोंग विमानतळावर चीनी इमिग्रेशन अधिकाऱ्यांनी त्यांचा भारतीय पासपोर्ट अरुणाचल प्रदेशचे जन्मस्थळ असल्यानं अवैध ठरवला असा आरोप ब्रिटनमध्ये राहणाऱ्या भारतीय वंशाच्या प्रेमा वांगजोम यांनी केलाय. चीननं अरुणाचलला आपल्या प्रदेशाचा भाग असल्याचा दावा करत त्यांना तासन तास चौकशीसाठी ताब्यात ठेवल्याचा आरोप आहे. तीन तासांच्या ट्रान्झिटचे अठरा तासांचा चौकशीत रूपांतर झालं. तसंच पासपोर्ट जप्त करून जपानच्या पुढील फ्लाईटमध्येही चढू दिलं नाही असा आरोप त्यांनी केला. प्रेमा यांनी पंतप्रधान मोदींसह वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र लिहून हा प्रकार भारताच्या सार्वभौमत्वाचा अपमान असल्याचंही म्हटलंय. कॅनडाकडून एक महत्त्वाचा निर्णय समोर आलाय. सिटिझनशिप ॲक्ट ट्वेंटी ट्वेंटी five मध्ये सुधारणा असलेले विधेयक सी थ्री आता शाही मंजुरीसह अधिकृतपणे लागू झालंय. या बदलामुळे दोन हजार नऊ मध्ये लागू झालेल्या फर्स्ट जनरेशन लिमिटमुळे नागरिकत्व मिळू न शकलेल्या हजारो परदेशात जन्मलेल्या मुलांना, विशेषतः भारतीय वंशाच्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन कायद्यानुसार कॅनडाशी पुरेसा संबंध असलेल्या कॅनेडियन पालकांच्या परदेशात जन्मलेल्या किंवा दत्तक घेतलेल्या मुलांना आता थेट नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे.
एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या अमेरिकन सरकारचा डीओजी विभाग ट्रम्प प्रशासनानं नियोजित वेळेच्या आठ महिन्याआधीच बंद केलाय. दोन हजार पंचवीस मध्ये प्रोजेक्ट ट्वेंटी ट्वेंटी फाय अंतर्गत सुरू झालेल्या या विभागानं दोन पूर्णांक पाच लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केल्याचा आरोप आहे. सरकारी खर्च मोठ्या प्रमाणात घटवण्याच्या उद्देशानं तयार झालेल्या डीओजीनं अब्जावधी वाचवल्याचा दावा केला, मात्र हे आकडे फुगवले असल्याचं तपासात समोर आलंय. अणुविभागातील नोकरी कपातीमुळे या विभागावर मोठी टीकाही झाली. एलॉन मस्क दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यातच या पदावरून निघून गेले. आता डीओजीची कामं ओपीएम हाताळत आहे. एफबीआयचे भारतीय अमेरिकन संचालक काश पटेल मोठ्या वादात अडकलेत. त्यांच्यावर त्यांची मैत्रीण अलेक्सिस विल्किन्सनला कमांडो संरक्षण देऊन सरकारी संसाधनांचा गैरवापर केल्याचा आरोप झालाय. अलेक्सिसच्या कार्यक्रमांसाठी नॅशविल, सॉल्ट लेक सिटी आणि लास वेगासमध्येही अशाच विविध टीम्स तैनात करण्यात आल्या. तसंच पटेल यांनी सरकारी जेटचा बारा खासगी सहलींसाठी वापर केल्याचा आरोप आहे, ज्यात स्कॉटलंडमधील गोल्फ रिसॉर्ट, टेक्सासमधील शिकार रँच आणि इतर खासगी कार्यक्रमांचा समावेश आहे. कॅनडामध्ये पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्सचा आणखी एक क्रू मेंबर बेपत्ता झालाय. वरिष्ठ विमान परिचारक आसिफ नजम सोळा नोव्हेंबरला टोरंटोला पोहोचला होता, मात्र एकोणीस नोव्हेंबरच्या परतीच्या फ्लाईटसाठी ड्युटीवर हजर झाला नाही. आजारी असल्याचं सांगून त्यानं फोन ठेवला आणि त्यानंतर त्याचा फोन बंद येतोय. पीआयनं चौकशी सुरू केली असून बेकायदेशीररित्या गायब झाल्यास कठोर कारवाईचा इशाराही दिलाय. गेल्या तीन वर्षात कॅनडामध्ये पंधराहून अधिक पीआय क्रू मेंबर्स बेपत्ता झालेत. आर्थिक अडचणी, कमी पगार आणि नोकरीची असुरक्षितता यामागील ही कारणं मानली जात आहेत. व्हिएतनाममध्ये मुसळधार पावसामुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही आठवड्यांपासून चालू असलेल्या पावसामुळे भूस्खलन आणि पुराचा धोका वाढला असून नव्वद जणांचा मृत्यू झालाय. अंदाजे एक पूर्णांक शहाऐंशी लाख लोकांना याचा फटका बसला असून हजारो कुटुंब बेघर झाली आहेत. घरं, रस्ते आणि पूल पाण्याखाली गेलेत. देशाचं अब्जावधी रुपयांचं नुकसान झालंय. अनेक भागात मदत पोहोचवणं कठीणही होत आहे. बुआलोई, रगासा आणि काजिकी वादळांच्या तडाख्यानंतर परिस्थिती आणखी गंभीर बनली आहे. सरकारकडून बचाव पथकांना तातडीनं कार्यरत राहण्याचे आदेशही दिले गेले आहेत. पूर्व आशियातील तणाव आणखी वाढत चाललाय. तैवानपासून फक्त एकशे दहा किलोमीटर अंतरावरच्या योनागुनी बेटावर जपान घातक क्षेपणास्त्र तैनात करताय आणि त्यामुळे चीन संतप्त झालाय. जपानचे संरक्षण मंत्री कोइझुमी यांनी हे पाऊल आक्रमण रोखण्यासाठी आवश्यक असल्याचं सांगितलंय. दरम्यान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प तैवानवर आर्थिक आणि सामरिक दबाव वाढवतायत. तैवाननं आपला अत्याधुनिक सेमीकंडक्टर उद्योग पन्नास टक्के अमेरिकेत हलवावा अशी त्यांची मागणी आहे. तैवाननं अव्यवहार्य असेही म्हटलंय. जपान, चीन आणि अमेरिका तैवान या दोन्ही पातळ्यांवर तणाव वाढत असून पूर्व आशियातील स्थिरता धोक्यात आली आहे.
दुबई एअर शोमध्ये भारतीय वायुसेनेचे wing commander Namansh Syal Tejas fighter jet अपघातात शहीद झाले. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर शोक व्यक्त केला जातोय. रशियाच्या प्रसिद्ध नाईट्स एरोबेटिक्स टीमनं आपल्या विशेष फॉर्मेशन उड्डाणाला ब्रदर इन the skies अशी समर्पित श्रद्धांजली देत स्याल यांच्या शौर्याला सलाम केलाय. हवेत कसरती दरम्यान तेजस जेट कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर अमेरिकेनेही आपलं हवाई प्रदर्शन रद्द केलं. पायलटच्या परंपरेनुसार अंतिम उड्डाणातून न परतलेल्या वीराला सन्मान देत नाईट्स टीमनं भावपूर्ण निरोप देत संपूर्ण जगाला भावूक केलं.